आणि आम्ही गावात पण येतो आणि रानात पण जातो, गावात पण येतो. आमची रुटीन चालूच आहे, कारण ना ते अतिक्रमचं चालू आहे ना, अतिक्रमचं ते पत्रे वगैरे काढले. आणि आता तो कोणी कोणी म्हणतं 30 फूट, कोणी म्हणतं 40 फूट, मग ते पुढचं काढायचं राहिलेलं आहे, त्याच्यामुळं गावात पण यावं लागतं.
असं.
तर आत्ताच आमचा भार्गव आला आहे संगमनेरवरून आणि अनुष्का आणि सपना आत्ताच आले.
मग ते ना काय होतं?
दादू, काय याच्यात?
हा, मग ते काय होतं, मग बोलता बोलता आता गणित पण करायचं असतं.
पाणी द्या
पाणी दे दादू यांना, थंड थंड पाणी दे.
लय जाम झालं बाई गाडीवर
तर आत्ताच आले हे आणि आमचे भार्गव आल्या आल्या आलं बाई माझ्याकडं. नाही रे दादू, आजी कुठं होती रे?
झोपला.
आजी कुठं होती? हं? कुठं होती आजी? तू टाकून आली? आजी टाकून आली तुला?
चॅटिंग चालू राहिली का?
हा, तुला एक चप्पल घेऊ आपण वापरायला.
हा, ऑनलाईन म्हणजे ती ना आता गावाला जरी आहे ना तरी पण मग ते चॅट करताना कळतं ना आपल्याला टायपिंग होतोय म्हणून.
त्याच्या
म्हणलं इतका टाइम झाले, 10 व्हायला तो आतापर्यंत.
आणि आमची वीरा खाती कोण?
काय खोटं बोलत नाही. गणित कच्चं आहे काय रे याचं?
ए माई मावशी आणि तुम्ही दोघी मॅचिंग आहे ग. हा, आणि हे पा आमचे अक्षय तृतीय मस्त.
कोण पाय ना कशी काय
आणि आमची वीरा इथं कोण खाती?
झोपून पाहतो.
कोण?
अहो.
काय वाटलं मग तुम्हाला? कसं वाटलं गाडीवर?
लय चांगलं बेकार.
गाडीवर तिकडे थोडा गाडीवर कसं वाटलं बाबडू?
ते असं चॅटिंग चालू आहे का?
आयुष्य तू काय सांगू आता मला असं झालं कधी पण खाली
हो, तुम्ही आता काय टाईप करताय, किती वाजले मला ते दाखवायचं बरं का म्हणे. म्हटलं बरं,
बस झालं.
म्हटलं दाखवू ना मग.
ते पाणी बॉक्सचं काय थोडा
<laughs> आहे थोडी म्हणजे त्याच्यामुळे मग मी जास्त चॅटला थांबत नाही.
आलं का?
नाही ना, घेणारच नाही राहिलं.
हा, ताई म्हणलीच होती तिला ध्यान नाही राहिलं. इकडे येत्या चांगल्या साड्या, तिकडं तिकडं साड्या.
चांगला बोलाय तू.
आणि त्याला पण ब्लाऊज ग. तर माझा कधी यावा?
नाही तर आण नाही.
इकडं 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 याच्यात साड्या. हे बघ, ही घालते का साडी?
हे कोण? आणि हे कोणती साडी?
तिले बोगस आहे ती याची.
अरे ते शंपा शंपा ए, ही घाल सगळ्या मावशी.
हे बाई, ही घालते का? तिच्यापेक्षा आहे ना ही घालते का? हिचं ब्लाऊज मी तुला देते करून, लांबाईचं आहे.
अरे ते शंपा घाल.
हा
चालेल.
घालते
आणि हळदी
हळदीला का?
सिंपल पाहिजे तुला
हा
हे घे, हे बाई, बाई.
हळदीला काय?
सेम सेम ना.
कोणती? हळदीला, हळदीला.
ही जांभळी कोणाची?
हा, ती घे ना, ती घे. तिच्यावर आपण ब्लाऊज हे करू.
माईचं ब्लाऊज नाही खाणार.
हा, बायकून आणायचे का एखादे ब्लाऊज? हा हा.
संपलंय ते.
लांब आहे का ब्लाऊज?
हा हा, उसावा लागेल पूर्ण उशी ते.
लांब नाही.
इकडे.
लांब पाय बरं. हा बाई ग, खरंच मग लांब बाई पण पाहिजे.
सोडवायला येऊ जाशील.
सोडायला जावं लागेल. येते का सोडून तू? त्यांच्या दुकानपर्यंत जाया.
अनुष्का आणि आजोबा खात्या वडा. अय्यो, तुम्ही दोघं तर परफेक्ट मॅचिंग माझ्या व्हिडिओ मध्ये बाय.
तुझ्या व्हिडिओ मध्ये काय खरं
वीरू.
घे त्या.
बार्ग.
त्याला घे. चल बाबू, मायक चल. चल मायक खायचं येऊ ये ना रे, चल.
याचे पैंजण भांडे करता.
चल, खायचं जा.
चल चल, मी घेते, जा.
ही बाई, ही डान्स.
टिंग्या टिंग्या.
एक एक फटका.
टिंग्या टिंग्या.
नाचा ना दोघं हात.
हा, ती त्याच्या हात धरून नाचती.
नाच ती नाच मध्ये.
नाच म्हणते ते बघ तुला.
अगे बाई, अगे बाई.
नाच म्हणते, नाच नाच.
टिंग्या.
नाच नाच नाच.
टिंग्या टिंग्या.
वर कर तू, आज कर तू, आज कर वीरा, असं आज कर तू, नाचून दाखव.
टिंग्या टिंग्या.
देव देव कस नाच.
हातबीत करून.
टिंग्या टिंग्या. हा, असे बोट धर, बोट धर वीरू, बोट धर. टिंग्या टिंग्या.
बाई, त्याला जपा ग बाई, त्याचं बोट.
काय नाही, काय नाही.
तिचे बोट.
हा.
टिंग्या टिंग्या.
त्याच्या तोंडाची रिॲक्शन द्या ना.
ही बाई आता.
बाई, काही ते तोंडाची रिॲक्शन बदलली की समजायचं तो झोडणार आहे.
टिंग्या टिंग्या.
काय ना रे?
टिंग्या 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 टिंग्या.
गुडघ्यात वाकत.
ते वीरू, ते नको.
लय भारी डान्स करतो.
हा, टिंगू टिंगू.
सगळे लोक त्याच्याकडे पाहतात.
पाहिला मी.
तर चालली आज आमची सपना.
हा, आज मी
लग्न बी आहे तिकडे, लग्नाला चालली होती. तर आता सपना मावशी चालली आहे आणि माझी वीरू रडतीये सपना मावशी चालली म्हणून. नाही ना वीरू? Bye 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 Bhargav. चालला तू? चालला? मी येऊ तुमच्या सोबत? येऊ मी? घे सपना बसून. चालली सपना मावशी, सपना मावशी चालली.
बाय बाय. पादे पादे.
पादे.
गोलू गोलू. चल, आपण जाऊ.
येत नाही तो. त्याला म्हणलं आता चालता कुठे येतो आता, पाहिजे ना.
चप्पल आणली का? मागे लागली फिरायला.
Bye bye.
हो, बाय करते. बाय वीरा.
Bye Ram. Bye.
वीरा, तू पण चालली मावशी सोबत?
Bye कर. विरा तर खरंच रडू राहिली का बाई?
मावशी सोबत चालली? चालली म्हटलं, चल आपल्याला जायचं घरी.
बाय बाय भार्गव.
चल भार्गव, चल चल भार्गव,
बस सांग का नाही?
भार्गव पप्पी.
भार्गव चल, भार्गव, ए भार्गव,
पप्पी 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 दे बाय.
हात काढे का?
भार्गव.
भार्गव.
कसं बघते बघ.
भार्गव बाय बाय. भार्गव चालला.
इकडे धर धर रे.
बस ना चॅप्टर.
या, येत नाही. चला वीरू, चला चला चला.
आपल्याला त्या गाडीत जायचं, चला.
आजीकडे चाल. त्या भुरमध्ये जायचं.
त्या मध्ये जायचं.
तो तर नकोच म्हणते यायला.
सपना मावशी गेली तर कर मग. तू बिनधास्त आहे, तुझं बरं आहे बाबा.
आवडतंय.
हा आहे ना ग. माझ्या आनंद दिला नाही करमत, सपना मावशी गेली तर. चला आता आम्हाला रानात पण जायचं आता आवरून.
लगेच जायचं.
यश गेलाय नूडल्स आणि सोयाबीन चिली आणायला, आता घेऊन येईन बघा. त्याला गावात आलं का मग असं खायचं पडत आहे ना गाणं दिली. म्हणता आजी रानातल्यापेक्षा मला गावातच लय करमत, कारण इकडं खायला भेटतं ना, दुकानमध्ये सारखं जायला भेटतं, दुकानमधलं आईस्क्रीम. हे बघा आला पार्सल घेऊन, हे बघा.
चिकन चिल्ली आणि सॉरी, सोयाबीन चिल्ली आणि चिकन.
इकडे या, इथं इथं ठेवा, बसा बसा.
बस खाली तुझा.
ये दादू. आता हे खाणार सोयाबीन चिली आणि चिकन नूडल्स. चल बस बस आता दादे. पण तुला आहे ना लय खायचं चटका आहे ना. <laughs> पाणीपुरी एकदा तर पाणीपुरीच बनवून दे म्हणलं आजी.
बनवली.
त्याला रोज असं म्हणजे खायला खूप आवडतं दुकानमधलं, म्हणून त्याला रानात जास्त करमत नाही.
रानात नाही भेटत.
दुकान आहे, दुकानमधून काही पण आणायचं, आईस्क्रीम, कोन, कोल्ड्रिंक, तोंड चालूच आमच्या दादूचं.
ये ना बस.
तर इथं मस्त असं चिकन नूडल्स आणि सोयाबीन चिली
सोयाबीन चिल्ली.
भारी आहे ना नो? छान आहे ना. तर आता वीरू आणि आम्ही चाललो घरी आहे ना. वीरा वीरा आली घ्यायला आम्हाला आणि अनुदिदी पुढं बसलेली आहे.
आता ही कोथिंबीरची बेळी.
आणि आता आम्हाला इथं कोथिंबीर. पळा पळा पळा, दादाला पकडेल. पला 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 पला.
तर पकडा बाई, पकडा बाई.